जय हिंद दोस्तों, मैं हूं सादिक शाह. आप देख रहे हैं shasan bharti news. आइए एक नजर डालते हैं कुछ खास खबरों पर. इसी तरह खास खबरों के लिए हमारे चैनल को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए. जय हिंद.
मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक शहरामध्ये मतदान होणार आहे, तर पोलीस प्रशासनापासून कसा बंदोबस्त केला हे होणार आहे आणि अन- अज- अज- अं, असंवेदनशील जे स्पॉट आहे त्याला आपण कसं करणार आहे? आपण त्याच्यावरती पाहणी दौरा पण केलाय काही आत्ता काल परवामध्ये, तर काय सांगू इच्छिता त्याच्यावर?
नाशिक शहर पोलीस पूर्णपणे इलेक्शन वोटिंग आणि काउंटिंगसाठी तयार आहे. आम्ही मोठ्या प्रमाणावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स घेतलेले आहेत. साधारण पाचशे लोक आपण अ, तडीपार केलेले आहेत आपल्या अ, नाशिक शहरामधून. त्याचबरोबर आठशे लोक आपण एकशे दहा जे जुनं होतं आणि नवीन बी एन एसचं एकशे एकोणतीस आहे त्याच्या अंडर बाउंड डाऊन केलेले आहेत. दोन एम सी ओ सीच्या कारवाया केलेल्या आहेत, दोन एम पी डी एच्या कारवाया आपण केलेल्या आहेत. वेपन्सच्या आपण बारा केसेस केलेल्या आहेत, छत्तीस केसेस लिकरच्या केलेल्या आहेत, पाच ड्रग्सच्या केसेस केलेल्या आहेत. पूर्णपणे कुठेही काही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी आपण जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत आणि क्रिटिकल बूथ आहेत त्यांचा प्रॉपर ॲनालिसिस करून त्यांना आपण मॅप केलेले आहेत. त्या मॅपिंग्समध्ये साधारण आपण एकशे अकरा सेक्टर पेट्रोलिंगसाठी व्हेकल्स लावत आहे. त्याचबरोबर छत्तीस स्ट्रायकिंग फोर्सेस हे क्राईम ब्रांचचे असणार आहेत आणि लोकल पोलीस स्टेशन्सचे असणार आहेत. कुठल्याही अ, अनुचित प्रकार जर घडला तर आपण पाच ते सात मिनिटामध्ये त्या ठिकाणी पोचू शकतो, अशा प्रकारचं नियोजन नाशिक पोलिसांनी केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे जे सर्व अधिकारी आहेत, बाहेरून आलेलं मनुष्यबळ आहे, साधारण दहा A C P D C Ps, दोनशे वीस आमचे अधिकारी, दोन हजार सहाशे ते सातशे अंमलदार, अठराशे होमगार्ड्स आणि दोन कंपन्या एस आर पी एफच्या या नाशिक शहर पोलिसनी डिप्लॉय केलेल्या आहेत नाशिक शहरामध्ये. त्याचबरोबर स्पेशल फोर्सेस जसं बी डी डी एस आहे, क्विक रिस्पॉन्स टीम आहेत आमच्या, त्याचबरोबर जे ए टी सी अँटी टेररची जी पथकं आहेत, त्याचबरोबर जी बॉम्ब स्क्वॉड्स आहेत, अशा सगळ्या प्रकारची पथकं ही डिप्लॉय झालेली आहेत. येणारं इलेक्शन, येणारे दोन दिवस जे आहेत हे अ, अतिशय चांगलं नियोजन राहील. नागरिकांना माझी विनंती आणि आव्हान आहे की आपणही शंभर टक्के मतदान करावं आणि आपला चांगले आपलं मत जे आहे, जो आपला अधिकार आहे आणि जो आपली कर्तव्य पण आहे ते आपण बजवावं.